माणदेशी महिला बँकेविरोधात महिलेचं आमरण उपोषण. सौ भारती सागर कांबळे, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील रहिवासी, भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करतात. सौ भारती कांबळे यांनी अहिवळे ज्योती सोमनाथ यांना माणदेशी महिला सहकारी बँक लिमिटेड, म्हसवड शाखा वडूज येथे कर्जाला जामीन झाले होते. परंतु सदरची व्यक्ती ही सदर कर्ज न भरता दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यास निघून गेली. माणदेशी महिला बँक वडूज शाखेत कर्जाला जामीन म्हणून सौ भारती कांबळे नाव असल्याने माणदेशी महिला बँकेने सदर कर्जाची परतफेड 2 वर्षापूर्वी पूर्णपणे केली आहे. परंतु सदरच्या कर्जाचा नीलचा दाखला बँकेने सौ भारती कांबळे यांना दिनांक 8/4/2025 रोजी दिला. कर्जाची परतफेड केल्यानंतरही सौ भारती कांबळे यांना कर्ज नीलचा दाखला दिला, परंतु त्यांच्या नावे जाणून बुजून 16,171 रकमेची नोंद ठेवलेली आहे. तसेच ऑनलाईन प्रक्रियेमध्ये त्यांच्या नावावर जामीन म्हणून सौ भारती कांबळे यांचे नाव दिसत आहे. माणदेशी महिला बँक वडूज शाखेत चौकशी केली असता वडूज येथील अधिकारी हे आमच्या वरिष्ठांना कळवतो, आमच्या वरिष्ठांनी सदरची 16,171 रुपये दिसत असलेली नोंद काढली आहे असे म्हणून आमची जाणून बुजून दिशाभूल करणारी उत्तरे सौ कांबळे यांना दिली. सदर बँकेमध्ये वारंवार जाऊनसुद्धा सदर बँकेतील अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत बोलले आहेत. त्यांनी इतर बँकेकडे कर्ज मागणी केली असता त्यांच्या नावावर जामीनदार म्हणून 16,171 रुपयांची ऑनलाईन नोंद दिसते आहे. माणदेशी महिला बँकेची चौकशी करून सौ त्वरित कांबळे यांच्या नावावरून ऑनलाईन दिसणारी जामीनदार हटवणे कामी त्यांनी अर्ज दिला. तसे न झाल्यास 14/8/2025 रोजी वडूज तहसील कार्यालय येथे उपोषण करणार असे निवेदन त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, माननीय उपविभागीय अधिकारी माण खटाव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज, तहसीलदार खटाव वडूज, सहाय्यक दुय्यम निबंधक खटाव वडूज, पोलीस निरीक्षक साहेब वडूज पोलीस स्टेशन वडूज यांना आमरण उपोषणास बसणार असं निवेदन देऊन सौ भारती कांबळे तहसील कार्यालय वडूज या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. आमरण उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास पूर्णपणे माणदेशी महिला बँक आणि प्रशासन जबाबदार राहील असे सौ भारती कांबळे यांनी DSP news live चॅनेलशी बोलताना सांगितलं आहे. सौ भारती कांबळे काय म्हणाल्या ते आपण थेट बघूया. Bureau report, DSP news live.
एका महिलेला मी जामीन झाली होती 2017 साली. ती त्या महिलेनं काही कर्ज भरलं नाही, ती गेली पळून. मग तिचं कर्ज मी भरलं माणदेशी बँकेनं. तरी पण माझं काही नील त्यांनी दाखवलं नाही. आज 3 वर्ष झालं माझं तसंच आहे. माझ्या सिबिलवर दाखवते, एकदा निघते, 2-4 महिन्यानं परत दिसते. म्हणजे माझं कायमस्वरूपी नाही दिसलं पाहिजे आणि मला माणदेशी बँकेकडून.